पहा, साईच्या पाठशालातर्फे घेऊन आलो मी तुमच्यासाठी. समजा आता भारतात समजा ऑपरेशन चालू आहे, तर पाहून घेऊ आपण भारतानं राबवलेले आतापर्यंतचे सगळ्यात महत्त्वाचे ऑपरेशन, जे परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे आहेत. पहा, इथं सगळे सगळे ऑपरेशन आहेत. ऑपरेशन झिरो अवर्स 1942मध्ये भारत छोडो आंदोलन मध्ये, भारत छोडो आंदोलनासाठी करण्यात आलं होतं ब्रिटिशच्या विरुद्ध. त्यानंतर ऑपरेशन पोलो 1948मध्ये हैदराबाद मुक्तीसाठी, हैदराबाद भारतात सामील करण्यासाठी 1948मध्ये कोणतं आलं होतं? Operation polo. त्यानंतर ऑपरेशन विजय 1971, ऑपरेशन विजय 1971 गोवा मुक्तीसाठी, पोर्तुगालपासून गोवा मुक्त करणे. त्यानंतर ऑपरेशन विजय, ऑपरेशन विजय 1999मध्ये सुद्धा राबवलं होतं कारगिल विजयसाठी. त्यानंतर ऑपरेशन जॅकपॉट, ऑपरेशन जॅकपॉट हे 1971मध्ये बांगलादेश स्वातंत्र्य मिळवण्यासाठी, याच्यात बांगलादेश स्वातंत्र्य मिळवण्यासाठी इंदिरा गांधीचा खूप मोठा वाटा आहे. पहा, त्यानंतर operation blue star, operation blue star, operation blue star 1984 सुवर्ण मंदिरावर जे दहशतवादी हल्ला झाला होता, ते दहशतवादी हल्ला पार पाडण्यासाठी ऑपरेशन ब्ल्यू स्टार राबवण्यात आला होता 1984मध्ये अमृतसर येथे. त्यानंतर ऑपरेशन मेघदूत, ऑपरेशन मेघदूतचं दुसरं नाव आहे ते ब्ल्यू फ्रीडम, हे राबवण्यात आलं होतं 1984मध्ये सियाचीन ग्लेशियर विजय मिळवण्यासाठी पाकिस्तानपासून. त्यानंतर ऑपरेशन पवन, ऑपरेशन पवन, ऑपरेशन पवन 1987 श्रीलंका, श्रीलंकाची जी एक संघटना आहे, दहशतवादी संघटना आहे लिट्टे, म्हणजे लिबरेशन टायगर तमिल इझम, ह्या संघटनेच्या विरुद्ध राबवण्यात आलं होतं 1987मध्ये ऑपरेशन पवन. त्यानंतर operation blue star, operation blue star 26/11/2008मध्ये जो मुंबई हल्ला झाला होता त्याच्या विरुद्ध ब्ल्यू स्टार म्हणतो. ऑपरेशन टोर्नेडो, तर ऑपरेशन टोर्नेडो 26/11/2008च्या हल्ल्यामध्ये NSG कमांडोनं राबवला होता. त्यानंतर ऑपरेशन बंदर, ऑपरेशन बंदर हा पुलवामा अटॅक जो झाला होता बालाकोटचा 2019च्या दरम्यान, तर हा ऑपरेशन बंदर राबवण्यात आला. त्यानंतर भारताने राबवलेले इतर देशासोबतचे जे सहायता म्हणून म्हणा, मदत म्हणून म्हणा, तर कोणते कोणते ऑपरेशन राबवले तेही पाहून घ्या. पहा, ऑपरेशन दोस्त, ऑपरेशन दोस्त तुर्की आणि सीरिया, ऑपरेशन कावेरी सुदान, त्यानंतर operation Ganga Ukraine, operation Karuna Myanmar, operation Devi Shakti Afghanistan. अफगाणिस्तानमध्ये जे तालिबानी होते ते जेव्हा अमेरिकेनं त्याची सैन्य वापस घेऊन गेले होते तेव्हा ऑपरेशन देवी शक्ती राबवले होते अफगाणिस्तानमधून भारतीयांना परत आणण्यासाठी. त्यानंतर ऑपरेशन अजय इस्रायल, त्यानंतर ऑपरेशन इंद्रावती हैती, ऑपरेशन मैत्री नेपाळ, त्यानंतर ऑपरेशन संजीवनी. ऑपरेशन संजीवनी कधी राबवलं? कोरोना काळात मालदीव देशात जे औषधीचा पुरवठा करायचा होता त्याच्यासाठी ऑपरेशन संजीवनी कोणी राबवलं? भारतानं. त्यानंतर ऑपरेशन गरुड व मेघदूत CBI कडून राबवण्यात आलं. त्यानंतर ऑपरेशन वंदे मातरम, ऑपरेशन वंदे मातरम कोरोना काळात भारतीयांना परत आणणे, म्हणजे इतर देशात जे भारतीय लोक फसले होते नाही का नाही, त्याच्यासाठी कोणतं ऑपरेशन राबवलं जातं? ऑपरेशन वंदे मातरम. त्यानंतर ऑपरेशन समुद्र सेतू, ऑपरेशन समुद्र सेतू आहे कोरोना काळात जे नौसेना आहे आपली त्यांना राबवलं होतं आणि ऑपरेशन नमस्ते कोरोना काळात जे आर्मी आहे त्यांना राबवलं होतं. आता एवढे सगळे महत्त्वाचे मी ऑपरेशन तुम्हाला सांगितले, फक्त तुम्हाला एक ऑपरेशनचं नाव कमेंटमध्ये सांगणार. ऑपरेशन कॅक्टस हे कोणत्या देशाविरुद्ध भारताने राबवलं होतं? कमेंटमध्ये याचं उत्तर तुम्ही नक्की सांगा.